महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने कट रचून पतीची निघृण हत्या केली कोणाला संशय येऊ नये म्हणून त्याचा मृतदेह परिसरातील एका विहिरीत दगड बांधून फेकून दिला कल्याणजवळील आडवली परिसरात ही घटना उघडकीस आली होती चंद्रप्रकाश लोवंशी असं या मयत इसमाचं नाव आहे मानपाडा पोलिसांनी या प्रकरणी तपास करत पत्नी रीता लोवंशी व तिचा प्रियकर सुमित विश्वकर्मा या दोघांनाही बेड्या ठोकल्यात आपल्या प्रेमातला अडसर दूर करण्यासाठी रीता व सुमितने चार महिन्यांपासून प्लॅन आखला होता कोणाला आपल्यावर संशय म्हणून रीताने काही चंद्रप्रकाश बेपत्ता असल्याचे तक्रार मानपाडा पोलीस नोंदवली होती धक्कादायक म्हणजे या कटात सुमितचे दोन अल्पवयीन मित्र देखील सहभागी झालेत या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे आज एक पहिला गुन्हा जो आहे मानपाडा स्टेशनचा मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये दावडीला राहणारा व्यक्ती चंद्रप्रकाश सुरेशचंद्र लोहवंशी हा वीस तारखेला मिसिंग झालेला होता त्या संदर्भात त्याच्या पत्नीने मानपाडा पोलीस स्टेशनला मिसिंगची कंप्लेंट दिली होती परंतु त्याची बॉडी पिसवली शिवारातील नेताजीनगर परिसरात एका विहिरीमध्ये संशयास्पद परिस्थितीत मिळून आली त्या बॉडीला साधारण सत्तर ते ऐंशी किलो वजनाचा दगड वायर रोपनी बांधून बॉडीला बांधून ती बॉडी वरती येणार नाही फुगून या दृष्टिकोनातून पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने आरोपींनी प्लॅन करून आ, तो विहिरीमध्ये टाकलेला होता परंतु पंचवीस तारखेला सदर संदर्भात मानपाडा पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल असून गुन्हा दाखल झाल्यानंतर सिनियर पी आय वनमाने पी आय गुंडा आणि त्यांची टीम ए पी आय आंधळे ए पी आय फडोळ यांनी अतिशय तीन चार प्रकारच्या टीम तयार करून यातील आरोपीत सुमित राजेश विश्वकर्मा आणि यातील मयत इस्माची पत्नी रीता चंद्र प्रकाश लोवंशी या दोन आरोपींना ताब्यात घेऊन हा गुन्हा उघडकीस केलेला आहे या गुन्ह्यात विधी संघर्षित बालकांचा देखील संदर्भ संपर्क सहभाग आहे आरोपींना पोलीस कस्टडी घेतलेले असून सदर गुन्ह्याचा सविस्तर तपास सिनेरपी आय होनमाने हे स्वतः करत आहेत सर का त्यांनी केलं होतं हा मर्डर केला कारण काय यातील आरोपी चंद्रप्रकाश जो आहे यातील आरोपी सुमित जो आहे याने चंद्रप्रकाशचा मर्डर हा त्याच्या पत्नीशी असणाऱ्या प्रथम दर्शनी असं लक्षात त्याच्या पत्नीशी असणाऱ्या अस अनैसर्गिक संबंधामुळे प्रेम एकतर्फी प्रेमातून किंवा त्या मेहताच्या पत्नीबरोबर नंतर सलोख्याचे संबंध ठेवता येतील हा दृष्टिकोन ठेवून त्याला मित्रांच्या मदतीनं संपवलेला आहे अतिशय क्रूरपणे हा मर्डर केलेला असून खड्यावर चाकूने डीप असा वार करून आणि पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने फुल प्लॅनड गेल्या तीन चार महिन्यापासून कसा करायचा काय करायचा असा हा फुल प्लॅनर मर्डर होता परंतु मनपाडा पोलिसांनी हा मर्डर डिटेक्ट करण्यात यश आलेलं आहे अतिशय चांगला आणि ताबडतोब या गुन्ह्याचा प्र तपास करून आरोपींना अटक केलेली आहे काय नेताजी नगर आणि हा जो परिसर आहे हा बऱ्यापैकी थोडासा गाव आणि लोडाची एक कॉलनी आहे त्याच्यामध्ये अविकसित असा भाग आहे त्याचा पुर अगोदरच पाहणी करून फोर व्हीलरने एका स्पॉटपर्यंत घेऊन जाऊन काही बोलणं करायचं आहे अशा प्रकारचं आरोपींनी त्या मैताला बोलणं करायचं आहे असं म्हणून घेऊन जाऊन त्या ठिकाणी निर्मनुष्य ठिकाणी मर्डर केल्यानंतर एक दोन तासानंतर शांततेने पुढील विल्हेवाट लावण्याचं काम केलेलं ला आहे आरोपी